प्रवीण जगदाळे, भारत माता मंडळाचा सभासद. आज आपणापुढं बोलण्याचं कारण एकच, गेली अठ्ठावन्न वर्ष भारत माता मंडळाचा नवरात्र उत्सव सुरू आहे. या वर्षीच्या उत्सवामध्ये भारत माता मंडळाचा नवरात्र उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे सुरू आहे. पण सदर उत्सव सुरू असताना प्रसारमाध्यमांच्या द्वारे आणि माहिती अशी मिळाली की भारत माता मंडळाच्या भेटीचा सोहळा हा रद्द झालेला आहे. रद्द झालेला आहे म्हणण्यापेक्षा समोरच्या मंडळाला त्या गोष्टीला ते तयार नाही आहे. तयार नाही आहे कारण काय, तर भाविकांची सुरक्षिततेचं कारण देऊन समोरचं मंडळ काय म्हणतं की भारत माता मंडळाबरोबर भेट घेणार नाही. पण भारत माता मंडळाचा या गोष्टीला दुर्गादेवीच्या भेटीसंदर्भात आजपर्यंत ह्याच्या आधी कधी विरोध नव्हता किंवा ह्याच्या पुढेही विरोध नसेल. लोकांच्या ज्या भावना आहेत त्याच भावना भारत माता मंडळाच्या आहेत आणि हा स संपूर्ण श्रद्धेचा विषय आहे. तर मंडळाकडून आम्ही समर समस्त सातारकरांना हेच सांगतोय की जे काही घडलं असेल ह्याच्या आधी किंवा प्रसारमाध्यमांमधून मंडळाबद्दल जी काही माहिती मिळाली आहे ती काही म्हणजे काय म्हणतात त्याला, नजर चुकीनं म्हणा किंवा काही प्रश्न विचारल्यावर त्याची उत्तरं दिल्यामुळं असं पेपरमध्ये आलं की भारत माता मंडळ पण भेटीच्या विरोधात आहे. विरोधात नाही की भेट होऊ नये असं भारत माता मंडळाचं मत आहे, असं समाज माध्यमांपुढे गेलं. पण आमचं असं म्हणणं आहे की भेट होऊ नये हा आमचा हेतू नाही आहे. भाविकांची सुरक्षिततेची काळजी आम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं आहे. पण जर प्रशासनानं काही निर्णय घेतले, काही अटी घातल्या आणि जर कोणत्याही उत्सवाला गालबोट न लागता जर भेट होणार असेल तर ते मंडळाला ह्या बाबतीत आज पण विरोध नाही आहे, उद्याही नसेल आणि ह्याच्या आधीही कधी नव्हता.